नमस्कार, मी Dhananjay Gundekar. बीड तालुक्यातील ज्या ज्या शेतकऱ्याचे बीड पंचायत समितीला गायगोठा, विहीर, शेततळे आणि फळबागमधील योजना मंजूर असतील त्या शेतकऱ्यांनी आवर्जून हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि आपल्या ओळखीचा कोणाच्या जर ह्या योजना मंजूर असतील तर त्या शेतकऱ्याला देखील हा व्हिडिओ पाठवायचा आहे. त्यासोबतच गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामरोजगार सेवक आणि ग्रामसेवक साहेब यांनी देखील या गोष्टीची जाण ठेवावी, माहिती असावी आणि याबद्दल भूमिका घ्यावी असा हा आजचा विषय आहे. आपल्या पंचायत समितीमध्ये प्रत्येक गावाला फक्त 20 कामं वैयक्तिकचे त्याच्या मागण्या आपल्याला देता येणार आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा किंवा गावकऱ्यांची जी अडचण आहे ती अशी आहे की मागण्या, मस्टर, रोहयो या बऱ्याच गोष्टी कळत नाही आहेत, असं बी अनुभव आलेला आहे. म्हणजे नेमकं काय आहे की आपण जे गायगोठा, विहीर, शेततळे, फळबाग, शेवगा लागवड ह्या ज्या कोणत्या योजना ऐकतो ना तर त्याच्या मागण्या द्याव्या लागतात, मस्टर भरावं लागतात आणि ते मस्टर मागण्या दिल्यानंतर आपल्याला आपल्या हक्काचा रोजगार मिळतो आणि त्या योजनेचं लाभ देखील मिळतो. मात्र आता असं झालेलं आहे की आपल्याला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याला एक लिमिट ठरवण्यात आलेलं आहे स्टेट लेवलला. फक्त बीडमध्ये का तर नाही, हे स्टेट लेवलचा विषय आहे. आणि याच्यामध्ये झाला असा आहे की जर एका गावामध्ये 100, 150, 200 वैयक्तिक लाभाच्या योजना मंजूर केलेल्या असल्या तरी देखील आता त्याच्यामध्ये फक्त 20 योजनाचीच आपल्याला मागणी देता येणार आहे, मस्टर काढता येणार आहे. मग 20च्या पुढच्याने करायचं काय? आता तुम्ही म्हणताल की आम्ही त्या 20मध्ये असू का, तर हे तुमच्या ग्रामरोजगार सेवक, सरपंच या लोकांना माहिती आहे. आपण नक्कीच हा व्हिडिओ बघण्यात झाल्यानंतर त्या 20मध्ये आहेत का विचारावं. पण मला त्याच्या पुढचं एक सांगायचं आहे, त्या 20मध्ये असण्यापेक्षा वैयक्तिक लाभाला लॉक कशामुळं? रोजगार हमी योजना हा कायदा आहे आणि 100 दिवसाचा रोजगार देणं कंपल्सरी आहे जे मागतील त्याला. आणि मग याच्यामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजनेला जे लॉक लावलं आहे त्याच्यामुळे या योजनेच्या उद्देशाला हरताळ फासला चाललेला आहे. ही योजनेची ज्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे ती पूर्णत्वास येणार नाही. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्यासाठी कुठे भांडणार आहे का? तर अजिबात नाही, कोणाचं अडून पडलेलं नाही. मात्र ज्यांनी या 4 योजना मंजूर केलेल्या आहेत, ज्यांच्या ऑनगोईंग आहेत किंवा ऑनगोईंग करायच्या राहिल्यात आणि यासोबतच ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी या गोष्टीसाठी आता आवाज उठला पाहिजे. आता उद्याच्याला मंगळवार रोजी, मला वाटते 9 तारीख आहे, उद्याच्याला 11 वाजता बीड पंचायत समिती येथे लाभार्थी, प्रत्येक गावचे ग्रामरोजगार सेवक, प्रत्येक गावचे सरपंच, उपसरपंच, पॅनल प्रमुख आणि ज्याला ज्याला रोजगार हमी योजनेचा लाभ घेतला घ्यायचा आणि येणाऱ्या काळामध्ये बी त्यांना ही योजना चालू ठेवायची अशा सगळ्यांनी यायचं आहे. आपण याबद्दलचं निवेदन BDO साहेबांना, CO साहेबांना उद्याच्याला देणार आहोत. प्रसारमाध्यमं देखील बोलण्यात येणार आहेत, कारण हा फक्त मुद्दा बीडचा नाही तर हा स्टेट लेवलचा पण आहे. आणि यासोबतच बीड तालुक्यामध्ये वारंवार जे मस्टर मागण्या बंद ठेवल्या जातात आणि यासोबतच घरकुलासारखे विषय आहेत, वैयक्तिक लाभामध्ये पूर्ण माहिती नसलेले विषय आहेत, काही ठिकाणी वैयक्तिक लाभार्थ्यावर अन्याय होतो आहे, काही ठिकाणी पूर्ण माहिती नसते, अशा सगळ्या लाभार्थ्यांनी उद्या पंचायत समिती बीड येथे यायचं आहे आणि आपल्या हक्कासाठी भांडायचं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की उद्या तुम्ही पंचायत समिती येथे या. धन्यवाद.